आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली. याचिकेत उल्लेख केलेले प्रसंग मुंबईत घडले आहेत. मुंबई म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र समजू नका, असं सरन्यायाधीश शरद बोबडे यांनी याचिकाकर्त्यांना सुनावलं. दिल्लीतले वकील ऋषभ जैन, गौतम शर्मा आणि विक्रम गेहलोत यांनी ही याचिका दाखल केली होती. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांच्या राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा नीटचा निकाल काल जाहीर झाला. या परीक्षेत ओडिशातल्या शोएब आफताब यानं 720 पैकी 720 गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर दिल्लीच्या आकांक्षा सिंग हिनं द्वितीय स्थान मिळवलं आहे. आशिष झांटे हा राज्यात पहिला तर देशात 19व्या स्थानावर आहे. राज्यात काल दिवसभरात आणखी 11,447 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 15,76,062 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 13,44,368 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या 1,89,715 रुग्णांवर उपचार सुरू आहे. नागपुरात काल 647 रुग्णांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले असून एकूण रुग्णसंख्या 89,761 इतकी झाली आहे. नवरात्र उत्सवाला आज घटस्थापनेनं सुरुवात होत आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेला नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर इथंही भाविकांशिवाय नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मंदिर प्रशासनानं भाविकांना ऑनलाईन दर्शनाची सुविधा उपलब्ध करून दिली असल्याचं उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यात पुन्हा काही दिवसांसाठी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे गाफील न राहता नागरिकांना मदत करण्याचं तसंच आवश्यकतेनुसार त्यांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यातील प्रशासकीय यंत्रणेला दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.